सर्वप्रथम गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि संपूर्ण टीमचे खूप अभिनंदन आणि पुढील वाट वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही मला इथं बोलावलं त्याबद्दल संपूर्ण टीमचे मी आभार व्यक्त करतो. डॉक्टर विजय मकासरे सरांचा फोन आला. सर म्हणे नाद करतोय काय, यायलाच लागतंय. म्हटलं सर तुम्ही आवाज द्या. आणि सरांचे आणि आमचे एक घनिष्ठ घरगुती संबंध आहेत. अगोदर त्यांची आणि माझ्या वडिलांची घनिष्ठ मैत्री, घरगुती रिलेशन, त्यानंतर मग आमची मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर एक घनिष्ठ संबंधामध्ये तयार झालं. त्यामुळं मी काय तो शब्द टाळू शकलो नाही. सर म्हणे तुम्ही फी किती घेणार, चार्जेस? म्हटलं सर मी चार्जेस घेतो, पण फोन तुमचा आला आहे त्यामुळं मी काय तुमचा शब्द टाळू शकत नाही आणि मी तो टाळू शकलो नाही आणि इथपर्यंत मला यावं लागलं. सर्वप्रथम खरं तर माझा म्हणजे एकदम शेतकरी कुटुंबामध्ये जन्म घेतलेला मी मुलगा. माझ्या शब्दावरून, माझ्या भाषेवरून तुम्हाला लक्षात आला असेल, मी इंग्लिश मीडियममध्ये शिकलेला मुलगा नाही, ना एसी मध्ये माझा जन्म झाला. सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये पत्र्याच्या घरामध्ये माझा जन्म झाला. आणि ते म्हणतात ना, काय असतं, शेतकऱ्याच्या पोरांना जन्मतः संघर्ष शिकवलाय, शेतकऱ्याच्या पोरांना जन्मतः संयम शिकवला गेला, पण शेतकऱ्याच्या पोरांना जन्मतः प्लॅटफॉर्म नाही मिळाला. तो प्लॅटफॉर्म तयार करण्याचं काम आपल्याला करायचंय. आज झालंय काय, प्रत्येक तरुण हा स्वतःच्या परिस्थितीला दोष देत बसलाय, स्वतःच्या बापाला दोष देत बसलाय. माझ्या बापाने काही केलं नाही आमच्यासाठी, माझ्या घरचे विरोध करताय. इथं जर कुणी तरुण मुलं जर कुणी इथं बसलेले असेल ना, तरुण तरुणी ज्यांना व्यवसायामध्ये उतरायचे आणि खरोखर स्वतःच्या आयुष्यामध्ये काहीतरी उखडायचं असेल ना, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एका रात्रीत मोठं होता येत नाही पोराव. आणि एका रात्रीत मोठं झालेला माणूस किंवा एका रात्रीत मिळालेलं एका रात्रीतच गायब होत असतं सर, बरोबर आहे का? रानू मंडल गायब, तो कच्चा बदाम एका रात्रीत आला गायब, मेरा बचपन का प्यार इथं माहिती असेल सोशल मीडियावाले जे जेवढे सोशल मीडियावरती असेल, एका रात्रीत मोठा झाला गायब. त्यामुळे आजची परिस्थिती अशी झाली आहे की तुम्हाला तुमचं टॅलेंट, तुमच्यामध्ये असलेली स्किल ही तुम्हाला मांडण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे, तो म्हणजे सोशल मीडिया. ह्या सोशल मीडियाची ताकद तुम्ही कमी समजू नका.
फक्त दोनशे दिवसामध्ये दोन लाख प्रतींची विक्री करणारा मी मुलगा आहे. अंतः अस्ति प्रारंभ, the end is the beginning या पुस्तकाची. मागच्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेमध्ये मागच्या शंभर वर्षामध्ये जेवढे पुस्तक प्रकाशित झालेत आजवर, त्या पूर्ण शंभर वर्षांचे रेकॉर्ड्स आपण ब्रेक केलेत. हे का पॉसिबल झालं? सोशल मीडियावरती तुम्हा मला सगळे तुम्हा सगळ्यांनी मला दिलेलं प्रेम. मग मी पण असंच करायला पाहिजे होतं, एखादी फॉर्च्युनर बिर्च्युनर घेऊन असा हातबीत बाहेर काढायला पाहिजे होता. नाद करा पण आमचा कुठं. आपल्याला आयुष्यात करायचंय काय याच्यापेक्षा ना काय नाही करायचं याचं उत्तर सापडलं पाहिजे, आणि ते सापडत नसतं. मग ते सापडायचं जर असेल आपल्याला तर त्याच्यासाठी काय पाहिजे? आपली संगत चांगली पाहिजे. इथं आता बसलेले काही काही म्हणते नाही अरे असं काय नसतंय, मग आता तंबाखू खाणारा मित्र आपला असेल तर मग ते आपल्यावरती असतंय, आपण ठरवायचं असतंय तंबाखू खायची का नाही खायची. दारू पिणारा आपला मित्र असेल तर मग तो आपण ठरवायचा असतं आपण दारू प्यायची का नाही प्यायची, आपल्यावरती कंट्रोल पाहिजे. असं काही नसतंय. पाच श्रीमंत व्यक्तींसोबत तुम्ही फिरा, सहावे श्रीमंत तुम्ही असाल. पाच करोडपतीचे पाच करोडपती मित्रांसोबत तुम्ही फिरा, ते तुम्हाला धक्का मारून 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 निदान लखपती तरी बनवतील. पाच गुणवंत मित्रांसोबत तुम्ही फिरा, सहावे गुणवंत तुम्ही असाल. आणि पाच भिकारचोट मित्रांसोबत तुम्ही फिरा, सहावे भिकारचोट तुम्ही असणार. त्यामुळं आयुष्यात काय करायचं याचं गणित सोडवण्यापेक्षा काय नाही करायचं याचं गणित सोडवण्यामध्ये गुंतवा. आपला मित्र एकतर आपल्यापेक्षा वयाने मोठा पाहिजे, नाही तर पैशाने मोठा पाहिजे, नाही तर तो अनुभवाने तरी मोठा पाहिजे. वयाने मोठा असलेला मित्र आपल्याला दोन गोष्टी चांगल्या शिकवणार आहे. अनुभवाने मोठा असलेला व्यक्ती आपल्याला आपल्या आपल्यापेक्षा जास्त अनुभव असलेला मित्र आपल्याला सांगणार आहे की मित्रा हे इथं हे करू नको, तू इथं असं कर, हे मी पण करून बसलोय, असं केल्याने असं होईल. आणि पैशाने मोठा असलेला मित्र आपल्याला शिकवणार आहे दोन रुपयाला दोन रुपये कसे लावायचे. शेतकरी जात ना आपली, नाही मिळाल्या काही गोष्टी आपल्याला घरातून नाही नाही शिकायला मिळाल्या, मग त्याला दोष देण्यात मजा आहे का? एका दाण्याचे हजार दाणे कसे करायचे हे आपल्या शेतकऱ्याला माहिती आहे, पण एक रुपयाचा हजार रुपये कसे करायचे हे आपल्याला माहित नाही. त्यामुळं आता शेतकऱ्याच्या पोरांनी व्यवसायामध्ये उतरावं लागणार आहे. आपल्या रथाचं सारथ्य आपल्याला स्वतः करायचंय. व्यवसाय आपल्याला घरातून शिकवलेला नाहीये. काही गोष्टी आता मार्केटमध्ये इतक्या सोप्या झाल्यात, त्या गोष्टींचा उपभोग तुम्हाला घेता आला पाहिजे. आणि महत्वाचं, ह्या काही काही फुकटच्या मोटिवेशनमध्ये पडायचं नाही हा पोरांनो, लक्षात घ्या. पैशात काय ठेवलंय, माणूस चांगला पाहिजे, पैसा कुणी कमवतंय, ह्या फुकटच्या मोटिवेशनमध्ये पोरं, तरुण पोरं जी जी इथं कोणी जे बसलेले असेल, ज्यांना खरोखर लाईफमध्ये काही ते स्ट्रगल करताय, संघर्ष करताय, टोमणे खाताय, शिव्या खाताय आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करताय, ह्या चुकीच्या मोटिवेशनमध्ये पडायचं नाही. पैशात काय ठेवलंय, माणूस चांगला पाहिजे, आधी कोट रुपये कमवायचे, ते कोट रुपये दान करायचे आणि मग म्हणायचं पैशात काय नाही. आपल्याला पगार पंचवीस हजार, आपले हप्ते पस्तीस हजाराचे चालू, फायनान्सवाले दारात येऊन उभे आपल्या गाडी वाढायला, आणि आपण लोकांना बच्चन पाजतोय पैशात काय आहे. अरे भाऊ ते तू, तू भर ते हप्ते भर मग. त्यामुळे सगळं पैशातच आहे, सगळं पैशात आहे. आपल्या आईबापाचे स्वप्न आपल्याला पूर्ण करायचे तर त्यासाठी आपल्याला पैसे लागणार आहेत. आणि पैसा कमवायचा आहे कशासाठी? आपल्या बापाच्या, खरं तर हे बघा, आईबापाचे, आपल्या आईबापाने आपल्यासाठी केलेल्या गोष्टींचे उपकार आपण फेडू शकत नाही. आपल्या अंगाच्या कातड्याची चप्पल जरी केली ना तरी त्यांचे उपकार फिटणार नाही. पण म्हणायचंय काय आपल्याला, आपल्याला करायचंय काय, आपल्याला कुठपर्यंतच ध्येय गाठायचंय की आपली आई आणि आपला बाप ज्या गोष्टीवरती बोट ठेवल ना ती गोष्ट एम आर पी न बघता आपल्याला विकत घेता आली पाहिजे. ज्या आईने फाटक्या पदरावरती संसार केला, नऊ महिने आपल्याला पोटात सांभाळलं, ज्या बापांनी फाटक्या चपलीवरती अख्खं आयुष्य घालवलं, अरे जो बाप दिवाळीच्या दिवशी फाटका बनेल घालून उभा राहिला पण आपल्याला नवीन ड्रेस आणून दिला बापानी. आणि आज त्याच बापाचं पोरग बापाला काय म्हणते, तुम्ही काय केलं आमच्यासाठी. पण ते काय असतं, बाप झाल्याशिवाय बाप कळत नाही आणि आई झाल्याशिवाय आई कळत नसती. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये खरोखर काही करायचं असेल तर आता मागच्या दहा पंधरा वर्षापासून हे जग इतक्या वेगाने बदलत चाललंय. आपण आज ओरडत राहतो, काय कॉम्पिटिशन फार झालंय, कॉम्पिटिशन फार झालंय. खरं तर जे कॉम्पिटिशन फार झालंय आणि आपल्याला कॉम्पिटिशन जे दिसतंय ना मार्केटमध्ये, त्या कॉम्पिटिशनला, त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरलेले जे लोक आहेत ना ते शंभर टक्क्यापैकी फक्त पाच टक्के लोक आहेत. बाकीचे पंच्याण्णव टक्के लोक अजूनही रील्समध्ये गुंतलेले आहेत, ते स्क्रोल करण्यामध्ये व्यस्त आहेत. जेव्हा ते उरलेले पंच्याण्णव टक्के लोक जागे होतील ना तेव्हा कळेल की खरं कॉम्पिटिशन काय असतं. त्यामुळे अजूनही कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं नाहीये. व्यवसायामध्ये उतरा, धंद्यामध्ये उतरा, व्यवसाय करा, स्वप्न मोठं ठेवा. स्वप्न पंतप्रधान पदाचं स्वप्न ठेवा, तेव्हा जाऊन कुठं मुख्यमंत्री होता. स्वप्न जर तलाठ्याचं असेल ना, शिपाई सुद्धा लवकर व्हायची नाही. आपलं स्वप्न पाहून शेजारचा म्हणला पाहिजे आपल्याला, उठ इथून चल. स्वप्न किती? हजार कोटी, दोन हजार कोटी, पाच हजार कोटी ठेवा स्वप्न. स्वप्न पाहायला काय लागत आहे? स्वप्न पाहायला पैसे लागत आहे का? मोठं स्वप्न ठेवा, एकदम मोठं.
आणि स्वप्न मोठं ठेवा, त्या स्वप्नाच्या दिशेने प्रयत्न करत राहा. हजार दोन हजार कोटीचं स्वप्न ठेवल्यावरती आपण कुठंतरी शंभर दोनशे कोटी रुपयावर आपण पोचू. त्यामुळे सोशल मीडियाचा योग्य पद्धतीने वापर करा. मी पुन्हा सांगतो, हे जग फार स्पीडने बदलत चाललंय. हे जग एका पॅटर्नमध्ये फिरू राहिलंय, त्या पॅटर्न प्रमाणे आपल्याला फिरावं लागणार आहे. आणि जर आपण नाही फिरलो तर आपला सुद्धा नोकिया होणार आहे, नाही तर कोडॅक होणार आहे. जगातला नव्वद टक्के फोटो पेपर बनवणारी company Kodak. One shot camera आठवत असेल ना सगळ्यांना? सहलीला आम्ही आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही सहलीला घेऊन जायचो. एक क्लिक केल्यानंतर तो फोटो निघायचा, ते ते फिल्म आणि ते धुवायचे, ते दहा रुपये काहीतरी, दहा का पंधरा रुपये, छत्तीस फोटो आले, हा ते त्याचे दहा रुपये काहीतरी भाडं राहायचं त्याला. मग आम्ही सहलीला घेऊन जायचो. त्याच्यानंतर एकोणावीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव साली अख्खं जग सगळं डी एस एल आर वरती शिफ्ट होत होतं. पण काय झालं, कोडॅक शिफ्ट झालं नाही. कोडॅक म्हणे नाही, आम्ही आमचा हाच कॅमेरा ठेवणार. आणि मग या त्याचा परिणाम काय झाला, सगळा मार्केट शेअर्स हा नोकिया, कॅनन आणि निकॉननी खाल्ला आणि जवळपास पंधरा हजार कर्मचारी कोडॅक कंपनीचे रस्त्यावरती आले आणि कंपनी नेस्तनाबूत झाली. नोकियाचं काय झालं, तेच झालं. का बरं? ते पॅटर्न प्रमाणे फिरले नाही, स्वतःला चेंज करून घेतलं नाही. सोशल मीडियाचा योग्य पद्धतीने तुम्हाला वापर जर करता आला, आजकाल तुम्ही बघताय राव, साधी गंमत आहे, एका आपल्या आपल्या आजूबाजूचाच तुम्ही कोणतंही एक्झाम्पल घ्या, एखादा एक वडापाववाला आहे, एक लाख रुपयाची क्वालिटी त्याची, एक लाख रुपयाची क्वालिटी देतोय, पण मार्केटिंग करत नाही, सोशल मीडियाचा वापर करत नाही. दुसरा एखादा वडापाववाला किंवा चहावाला घ्या, एक लाख रुपयाची क्वालिटी, मार्केटिंग झिरो आहे तिथंच आहे. दुसरा एक चहावाला दोन रुपयाची क्वालिटी, मार्केटिंग मोकार मार्केटिंग, तगडी मार्केटिंग, सोशल मीडियाचा चांगला वापर, पाच पन्नास कोटी रुपये छापून बसलाय. मग आपल्याला का नाही जमत आहे? आपल्याला का जमत नाहीये? अरे सोशल मीडियाची ताकद म्हणजे अरे सोशल दोन हजार चौदा साली आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी सोशल मीडियाची पॉवर दाखवून दिली की काय असते. जर कोणी अजूनही जागं झालं नसेल तर जागं व्हा. व्यवसाय करायचा म्हणजे ना असं काही लय मोठं रॉकेट सायन्स नाही पाहिजे की आता मला व्यवसाय करायचा आणि मग साधं गणित आहे. तुम्हाला बँकेचे बँका माहिती पाहिजे, तुम्हाला अकाउंटचे प्रकार माहिती पाहिजे, करंट अकाउंट म्हणजे काय, सेव्हिंग अकाउंट म्हणजे काय, तुम्हाला कंपन्यांचे प्रकार म्हणजे माहिती पाहिजे, प्रोप्रायटरशिप काय असते, पार्टनरशिप फर्म काय असते, एल एल पी काय असते, प्रायव्हेट लिमिटेड काय असते, पब्लिक लिमिटेड काय असते, गव्हर्नमेंट ऑर्गनाइज कंपन्या कश कशा वर्क करतात, R B I is a company, मग ते आर बी आय कशी वर्क करते, त्याला गव्हर्नमेंट कसं हँडल करतं, तुम्हाला आर ओ आय माहिती पाहिजे, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, कॅपिटल म्हणजे काय, मार्केटिंग म्हणजे काय, मार्केटिंग स्ट्रॅटेजी कशी वापरायची असते, त्याचे किती प्रकार असतात, लोकांचा सायकोलॉजिकल गेम कसा खेळायचा असतो, आपला कस्टमर बेस कोण आहे, एवढ्या साध्या साध्या नॉर्मल गोष्टी आहेत. फक्त जर तुम्हाला व्यवसाय जर उभा करायचा आहे आणि त्याला जर ग्रो करायचंय, लई मोठं असं काही खेळलं नाही. आता मी सुद्धा माझी सुद्धा यशस्वी स्ट्रॅटेजी अँड मार्केटिंग नावाने माझी फर्म आहे. त्या अंतर्गत मी बऱ्याचशा बिझनेसमॅन लोकांकडे मी as a business advisor, social media advisor म्हणून मी काम करतोय. झंडू बाम कंपनी असेल, झंडू कंपनी असेल, व्ही एल सी सी असेल, विको विको कंपनी असेल, चांगले मोठ्या मोठ्या प्लेअरकडे मी as a strategist, as a advisor म्हणून काम करतोय. वैभव ढुस एंटरप्राइजेस नावाची माझी फर्म आहे स्वतःची. प्रवरा हेल्थकेअर नावाची माझी स्वतःची आत्ता कंपनी मी लॉन्च केली आहे. त्याच्या अंतर्गत मी डायबिटीजचे काही प्रोडक्टसुद्धा लॉन्च केले आहेत. आपल्याला थांबून चालणार नाही आहे, आपल्याला थांबून चालणार नाही. त्यानंतर माझं वैभव ढुस the Vaibhav ढुस शो नावाचा यूट्यूब चॅनल पण आहे, त्याच्यावरती बरेचसे पॉडकास्ट पण असतात, पॉडकास्ट बघितले पण असाल तुम्ही I think. तर मित्रांनो, मोरल ऑफ the story, शेतकऱ्याच्या पोरांनो, आपल्याला बापदाद्याचे आपल्याला शंभर कोटी रुपये मिळालेले नाहीये, व्यवसायाची शिकवण आपल्याला घरातून मिळालेली नाहीये. आणि नाही मिळाली ना शिकवण, ठीक आहे ना, त्याच्यामध्ये आपल्या बाप बापाचा काही दोष आहे का आणि आपल्या आईचा पण काही दोष नाही, कारण का त्यांनाच नाही मिळालेली ना शिकवण. मग आपण करतोय काय, ज्या गोष्टी आपल्याला जमल्या नाही ना त्या गोष्टी आपण आहे ना एका विशिष्ट समाजाला आपण नाव ठेवतो. त्यांनी धंदे काबीज केले, त्यांनी धंदे काबीज केले, त्यांनी धंदे काबीज केले आणि त्यांनी धंदे काबीज केले. अरे तुम्हाला नाही जमलं ते ते हे मान्य करतो का आपण? नाही करत. ते त्यांनी रिस्क घेतली, त्यांनी. आपल्याला वाटतंय काय लाज, टाका गाडी गाडी का वडापावचा गाडा टाका. पण आपलं कसं असतं, आपल्याला आपली पाटील की मी कस काय करू हे काम. ज्या व्यक्तीने कामाची लाज धरली तो व्यक्ती कधीही त्याच्या आयुष्यामध्ये मोठा होऊ शकत नाही. त्यामुळं खरोखर मोठं व्हायचं असेल तर कामाची लाज धरणं सोडा, स्वप्न मोठं ठेवा, त्या अनुषंगाने प्रयत्न करत राहा. काही मदत लागली तर एक लहाना भाऊ म्हणून मला कधीही आवाज द्या. आणि मी आपल्या हॉस्पिटलच्या टीमला सुद्धा मी हेच सांगेल की सोशल मीडियावरती थोडंसं भर द्या. कारण होतंय काय, आज आता गावडे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये ज्या ज्या सुविधा यांनी टीमने आज उभ्या केल्या आहेत, ह्या सुविधा लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी माध्यम कोणतं आहे आपल्याकडे? Social media. त्याचा योग्य पद्धतीने वापर करा. काही मदत लागली मला कधीही सांगा. जाता जाता एवढंच सांगतो, तुम्हा सर्वांना गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जाणतेपण आणि जगत जेतेपण तुम्हाला सुखी आणि समृद्ध व्यावसायिक आयुष्य जगण्यासाठी उपयोगी पडो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना आणि मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.